फॅन बिन ओ हो.
सांगते थांब आता.
तिलकुल घ्या, गोड गोड गोड.
गोड गोड गोड. चुटकी चुटकी काय काय खाते त्या? खरे काजगोल खाते.
बाबा बायडो.
जा, टाइम अजिबात वेस्टच करू नका तुमचा पण.
Bye bye
का माहितीये का, यो वय तुमचा खेळाचा आहे, खेळून घ्या.
bye. Hello मित्रांनो, पुन्हा भेटलं आपण नवीन वाकडे आणि मग ब्लॉग आहे आपला मकर संक्रांत.
कॅमेऱ्यात बघ.
मकर संक्रांतीचा.
आणि आता आपण काय केले घेतले सांग. मी आता ड्रेसिंग करी घेतले, मला तयारी करी घेतले कोणी रिया त्यांनी सांग.
वाटून पण झाले.
काय तिलगुल वाटून झालं.
तिलगुल.
मग आता मी आता कामावशी आलो ना.
मम्मीने सांगलं मग.
चल दाखव तुझं काय काय करी घेतलाय त्या दाखव दाखव.
हे बघ, माझी ज्वेलरी तयार झाली.
हा, हे काजगोल्यांची ज्वेलरी.
हलव्याचं दागिनं.
हलव्याचं का?
बोल ना मॅडम.
व्यवस्थित बनव बघू आता रिया कशी बनवते हलव्यांचं दागिनं. दाखव एक डेमो.
आता घेतल्या.
इकडे गोल इकडे घे.
पहिल्यांदा पहिल्यांदा करत घेतल्या ते.
ना भारी चक्र्या बनवल्या पण मस्त.
हे बघ, या खायचंय आणि या लावलंय पण.
काय करायचे?
या खायचंय आणि खाल्लंय.
बस ना बोत्रे, अख्खं दात पडलं तरी पण खाते तू.
पूर्ण तयारी करून भेटतो मी.
ओके ठीक आहे चालेल. अख्ख्या मीडिया खोलल्या. उठ उठ उठ, आता मार खाशील.
कपडे खराब करशील.
चल जा.
काय
<laughs> साडी लावायला वेगळा मेंबर आहे. इकडं काय त्याला बोलतात रे, हलव्याचं दागिना करायला वेगळा मेंबर आहे.
अजून आता
आणि मी शूटिंग करायला वेगळा मेंबर आणलाय. बघ हे बघणारी पब्लिक इकडे. सो चला आता तिची तयारी झाल्यावर आपण भेटू आणि बघू फोटोशूट करू थोडासा तिचा.
बघतो आहे
तिथपर्यंत मी मिनी ब्लॉगची तयारी करतो. माझ्या मिनी ब्लॉग करीत घेतलाय आताच कामावशा येऊन. इकडे आई बसले. नाही माझा मिनी ब्लॉग इकडे लिहित घेतलाय मी आता सध्या शापूर फेस्टिवलचा मिनी ब्लॉग लिहित घेतलाय. बाबा काय म्हणतो बाकी? ठीक आहे चालू दे. ओके सो आता भेटू आपण चुटकीला जायला तयारी केल्यावर. तिथपर्यंत माझा पण काम मी करतो. चला. अरे लाईट नको लावू जास्त. तर तिकडे मागरे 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 बघू.
थांब तरी रे, तिला पोचव तिथपर्यंत.
तर चला आपल्या चुटकीची एवढी तयारी झालेली आहे. आता मेकअप बाकी आहे. एक धुमका नाचून दाखव.
काय?
एक गाणी नाचून सिनिको नाचून दाखव चल.
सिन्नगो सिन्नगो.
चिलक चिलक.
असं कर ना, टु, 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 असं कर. मग चल.
चल जाऊ दे, चल जाऊ दे, जा तयारी करा जा फटाफट लवकर.
हे चल करी ना ते पटकन म्हणजे मी तयारी कर. थांब ना, आता ती उचलते ना.
सोडील ती सारी आवाज गपचूप.
चालू कर, चालू कर.
चला तर एवढी तयारी झाली, तिथपर्यंत आपला अर्धा अख्खा झाला ब्लॉग लिहून झालेले.
बाऊला उचलते
आता जवळपास थोडीशी एंडिंग राहिले. एंडिंग ब्लॉगची कशी असते, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा असा व्हिडिओला. त्याच्यामुळं तर ते आता प्रॉपर पद्धतीत एकदम मांडतो. सो भेटू आता ती तयारी झाल्यावर. एवढी पब्लिक आलेली आहे.
हाय हाय
हाय हाय हाय हाय हाय. हे बघा एवढी पब्लिक आता लगेच रेडी आहे आपल्या व्हिडिओ बनवायला. ह्यो पण एक आला बघा नवीन मेंबर येतात सगळे व्हिडिओ बनवायला. पण आता त्यांना सांगितलं मी का सध्या मिनी ब्लॉगचा या चालू आहे, मी तुम्हाला सांगन त्यावेळेस याचा व्हिडिओ.
हो हो.
हो मी सांगन तेव्हा, आता सध्या बिझी ना.
सांगन ठेवा ना, सांगन ठेवा.
असे बघा उत्सुकता एवढी आहे ना आमच्या पोरांना. या इकडे या साईडला,
चल रे. मया.
मग या इकडे ये. मया लय मस्ती करतो बाकी. हा काय रे, हे तर कुत्रा भारी आहे तुमचा तो. हा उत्सुकता एवढी असते ना पोरांना व्हिडिओ बनवायला, लय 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 म्हणजे लय. पण ते आता बारीक पोरांची व्हिडिओ लिहायची, परत ते डोका चालला पाहिजे, आपल्या चॅनलवर टाकायची असते, त्याच्यामुळं. बाबू कट कर, कट कर, टाटा प्ले कट कर, नाही वरती. ओके. सो उत्सुकता असते पण असू दे, काय नाही. त्यांना मी कधी कधी गंडवतो पण का बाबा उद्या बनवू ना, बनवीत नाही लवकर. <laughs> बनवू बनवू पण बनवू हा. बनवू 100% बनवू हा. मी तुम्हाला सांगेल तशी लिहून ठेवतो व्हिडिओ एखाद, म्हणजे बारीक पोरांच्या लाईक आणि कॉमेडी वाटली पाहिजे अशी. ओके मग तुम्हाला सांगेन मी.
सध्या तर आपल्या 4 व्हिडिओ झाले.
4 झाल्या का? 4 व्हिडिओ झालेले आहेत सध्या, मोजतात ते. तुमच्या 10 तरी व्हिडिओ बनवेन मी टोटल.
ओय ओय आपला 5 5 झाले.
तू नाही, तू पहिल्यांदा झाला व्हिडिओ मध्ये, पण आपण बनवू. चालेल का?
हे कुठली रे?
जा, टाइम अजिबात वेस्टच करू नका तुमचा पण.
Bye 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 bye.
का माहिती का, यो वय तुमचा खेळाचा आहे, खेळून घ्या. bye bye, नंतर तुम्हाला कामच करायचे आहेत.
W bye W bye
हा ठीक आहे, ठीक आहे, चाल. okay okay, सावकाश जा, सावकाश जा, सावकाश जा. बाय कर, bye.
bye bye.
असे पोरं आहेत त्या व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि मोकाट असलो का लगेच आपण व्हिडिओ बनवतो. आता सध्या बिझी आहे, ब्लॉग चालू आहे, सो त्यांना दिली पाठवून, नेक्स्ट टाइम बनवू. लिहून ठेवायलाच लागेल आता. आता ते त्यांना बोललेला टार्गेट दिला होता 1 महिन्यानंतर यायचा, ते 1 महिना झालाय वाटतं त्यांची व्हिडिओ बनवून, तर ते परत आलंच. चलो तर झाले आमच्या आता चुटकीची तयारी.
तयारी नाही झाली अजून.
मग ते कधी कालक पडल्या हो खाली बाहेर बाहेर कालक पडल्या फोटो कसा काय करणार?
चालाच आहे अजून ज्वेलरी.
हो झाली, चल रिया, ते ज्वेलरी घेऊन ये चल.
हो तयारी झाली, तू आण. बाबा जायला पाहिजे एवढ्या मोठ्या.
हा
नाही काढू ना.
त्या वरच्या
बाबा घे. मोठी बाई दिसते.
<laughs> मस्त मस्त एकदम भारी दिसते ग.
बाई रवते तू त्या पहिले चल ये ना इकडं, इकडे ये तू
तिकडे चल चल, तिकडे तिकडे चल.
व्हिडिओ कर त्याची सेपरेट.
चल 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 चल, ये लवकर. मी पण चान्स मारून घेतली बाई. आपण मग काला.
हो, आता उतरवाला.
हा बुतरवतो ते.
कशाला?
चल का पटकन.
तिला सांगलं फॅन जवळ ठेव तर तिथं.
फॅन.
इकडून वळून घे ना, पिन लाव ना.
पिन लाव ना तिथं.
पिन लावला होता. घे ती कशा तो याला.
या का करिश्माने फिट्ट करते.
कर तो फिट्ट तो.
बाई मस्त बनवलं रे या का बंधूनी, एकदम भारी बनवलं.
आता ते बघ एक गल्ला राहू दे चल.
ये गल्ला, ये गल्ला.
राहू दे चल.
इकडून साडी
बघू हात नको लावू.
त्याला मुंग्या लागल्या. बायडो तू हात नको लावू, मग अक्क खरवशील ते.
तो गम ते कापलेला ना दुसऱ्या ह्याच्यात घेतला.
चल घे.
ती बसते उठते ना मग ती नुसता.
साडी अय साडी नीट कर ना, वळून घे जग चहा पाणी
ती बघ ते
घे बा, मी चहा आणलं, युपीन आणलं, चहा आणलं.
काय ग? थांब ना इथं, या इथं काय आला पोचका.
ही बसते ना 17 टाइम, तिला सांगतो बसू नको तर ती ऐकतच नाही.
एवढं मी या पार
आता मेन कामाला ना.
खाली नको बसू, वरती बस. पतंग पण आणले याच्यासाठी.
उडवाला
मग
पतंग आता
हवा बंद झाल्या व.
हो, आता स्लो स्लो उडवताना दाखवा तिला, असं असं करताना दाखवा.
जरा सागर. अय ती कुवड ना ती नीट अशी मिडी मला मी जात बघितलं इकडून.
ये ना कर. ये आता येऊ काम घेतलंय तोच करू ये.
हे घे पटकन मग काय ते नंतर कालोख नाही, कालोखच परला ना रे, परला कालो काका.
डाव्या का उजव्या? या या.
फोटो नाही येणार चांगला.
कसं होतं ग ह्यो? तसंच ना.
गुतू नको त्याला.
ते अंगठी काढते का?
अंगठी काढ, अंगठी काढ.
सावकाश खरोशी.
लावू का? तर झाला का?
बाबा ती अंगठी जाम फिट्ट बसली.
रिया या घे you pin, नाही तर पिन घ्यायला लागतील, या घ्यायला लागतील.
रिया दाबली काय तुम्ही? थांब ग बाबा, मी नाही जात नाही तर लगेच त्याला त्याला होतो.
तू इथं गुतव ये. हा ते थांब बायडो.
बाबा ते बांगड्या ऐकत अरे परत यावे.
हसू नको करिश्मा. बायडो तू सरळ बघते का जरा?
पक्के फिट आहे. इकडे बघ.
थांबा बायडो, इलू नको.
ते पडलं.
जाऊ दे चल एक.
बघ या लावता मी तर ती गोल
मी तो नको खाऊ. गमचा आहे खाल्ला. ही वाटतंय खाली पण घे.
चल लवकर.
वरी दाबत
बघ ग, वरत झाला का ग आता?
या दाब बरोबर आहे रबर.
नाही, थांब खाली लावून
या दिसतोय ना रबर.
दिसत का एवढा काही नाही, तेवढा चालते.
आता जास्त
राहते बाबू, ती अंगठी लावते तशीच, नंतर अशी खेचून काढायला लागेल.
त्या लाव, त्या लाव, त्या लाव.
अरे मी सांगता फोटो करायला चला, नाही तर मग काहीच येणार नाही.
गेले बस बस वहिनी. काही नाही होत, जाऊ दे. एक तिलगुल देते का?
बा नाही याच्यान भारी शूटिंग येते. चल ए इकडे बघ.
थांब बघ.
आता आमचा या झालेले.
बोल तिलगुल घ्या गोड गोड बोला.
चल आता आमचा फोटोशूट झाला. बोल
आता आमचा फोटोशूट झालेला आहे.
बाबू बोल ना.
बोल ना.
आता आमचा फोटोशूट झाला.
लय लवकर घेतला, पूर्ण कालोख झाला, अख्खं फोटो ब्लर आलं, काजगोला अख्खं फुकाट गेलं. चला
संक्रांत कापली.
बोला पप्पू आपण मॅचिंग मॅचिंग आहेत, बोल ना.
संकार कपली तुझं तिथचं काजगोला फुकाट गेलं, एवढी मेहनत पण फुकाट गेली.
पप्पूला मॅचिंग.
पण असू दे, मस्त केला. इकडे दाखव बघा.
हॅलो गाईज,
तिलकुल गोड गोड गोड.
गोड गोड गोड.
गोड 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 बोला, बोल ना. गोड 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 तिलगुल घ्या, गोड गोड
ए पप्पूला तिलगुल दे आणि अशी गोड गोड बोला बोल.
दे सगळ्यांना, सगळ्यांना दे.
हा दे. असं बोल.
खरवला एक मनी आज.
गोड गोड बोला.
घेतलंय म्हणजे.
तिलगुल घ्या गोड गोड बोला.
चल.
काकी आली रे.
तिलगुल घ्या गोड गोड बोला.
मला दे.
तिलगुल घ्या गोड गोड बोला.
बोला.
तिलगुल घ्या गोड गोड.
अरे दोन दोन मम्मीसला दोन टाइम गडबड.
बाबू याच्यावर पप्पूला दे ना, पप्पूला दे ना. हे बघ घेतलंय. किती गोड बोलू मॅडम, तू तर कडूच बोलतेस.
तिलगुल घ्या गोड गोड.
चार तोंडातला कोण आहे ती बाबू?
चल चल चला, काय घरातला काय करायचं ते?
ए चला चला दे बाबू लोक मजा.
हॅलो. लाईट नाही ना बाबा. थांब आता ऊस.
फॅन बिन ओ हो.
मॅडम इकडं. ऊस आणते, थांब आता.
कोण?
वहिनी पण गेले गेले आहे बे वंचित.
हा हे काय?
त्याच राहिले, त्यात ऊस बीस घेते.
मग हे काय करायचे त्याच्यामध्ये?
काय ग करिश्माची दाखव ना त्या.
बोरन्हान बोरन्हान बोरन्हान.
हा दाखव काय करायचे. चुटकी चुटकी
मातीवर नाही घे, एवढंच झालंय फक्त.
काय काय खाते त्या? खरे काजगुल खाते.
बाबा बायडो कधीपासून खाते ती?
चलो तर आता चुटकीचा आपला मकर संक्रांतीचा कार्यक्रम झालेले.
पाव किलो काजू.
ओय, मूर्ख आहेस का?
सो घे
ए आपण टाकलं असतं झालं असतं ते काय करायचंय?
चुटकीचा मग
चुटकी, बाय बाय कर, बाय
नाही का?
उभी राह, उभी राह, उभी राह.
बाय, उभी राह.
तो बाजू बंद
चला नवरी उठली.
चल सो चॅनलला
साखरपुडा काय ग बोलते?
इकडं बघ,
साखरपुडा झाले बाबा प्रिन्सीच्या करवल्या कोण आम्ही. हो तुझी पोरा.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
ओय मॅडम. गोल गोल फिर, गोल गोल फिर.
फेर
बघ, बघ, कशी
बाबा या काय?
चल सगळ्याही सांग, इकडं बघ.
ओय, मग बरोबर ना ग वहिनी, मोठ्या दीदीचा लगीन ना.
ए जगो सांग सगळे चॅनलला सबस्क्राईब करा.
मोठ्या दीदीचा कुठं?
सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you.
हा दीदी दीदी.
Okay bye bye.
आता आम्ही काजगोळे खाते.
So bye bye, भेटू नवीन ब्लॉग मध्ये चुटकीच्या.
प्रिन्सेसच्या कानात करवल्या.